H M P V व्हायरसबद्दल ना दोन इंटरेस्टिंग गोष्टी सांगायच्या राहूनच गेल्या. मुख्य गोष्टी मी हिंदी व्हिडिओमध्ये बोललोय की साठ वर्षापासून हा व्हायरस आहे, पंचवीस वर्षापासून याचं नाव पण माहिती आहे, काही सिरियस नाही आहे. खूप वय ज्यांचं कमी आहे किंवा खूप जास्ती आहे त्यांच्यामध्ये कधी कधी प्रॉब्लेम करतो, ब्रॉन्कायटिस, न्युमोनिया वगैरे हॉस्पिटलमध्ये पाठवू शकतो. याची काही व्हॅक्सिन नाही, याची काही ट्रीटमेंट नाही, सगळं सिम्टोमॅटिक आणि सपोर्टिव्ह आहे. हा जगाला ऑलरेडी माहिती आहे, त्याच्यामुळे सिरियस डिसीजच्या अगेन्स्ट हर्ड इम्युनिटी ऑलरेडी आहे, पॅन्डेमिक लेवलपर्यंत पोचणार नाही, भारताला घाबरायचं काही कारण नाही. हे सगळं मी मोडक्या तोडक्या हिंदीमध्ये त्या व्हिडिओमध्ये सांगितले. माझं हिंदी जबरदस्त आहे हो, पण मी मराठी आहे लोकांना कळायला पाहिजे ना, म्हणून मी मोडकं तोडकं बोलतो. तर दोन इंटरेस्टिंग गोष्टी कुठल्या राहिल्या. एक म्हणजे तुम्ही म्हणाला खतरनाक नाही आहे, मग चीनमध्ये लोक हॉस्पिटलच्या बाहेर रांगा लावून का उभे आहेत, काही लोक मरतायत का? या प्रश्नाचं जेव्हा तुम्हाला उत्तर मिळेल तेव्हा भारताने पुढे काय करायला पाहिजे ते पण कळेल. अहो चीनची ती झिरो कोविड पॉलिसी होती ना, त्याच्यामुळे मार्च ट्वेंटी ट्वेंटीपासून अडीच तीन वर्ष नवीन जन्माला आलेली मुलं नुसती मास्क लावून घरीच पडली होती, शाळेत गेली नाही, एकमेकांना भेटली नाही. हे जे लहान वय असतं तेव्हाच तुम्ही शिकता इम्युनिटीमध्ये की या डिसीज बरोबर कसं झुंजायचं असतं ते. ही मुलं दुर्दैवाने खूप लेचीपेची झाली आहेत, इम्युनिटीच नाही आहेत, म्हणून ते सिरियसली आजारी पडतात. आपल्याला काही तो धोका नाही आहे. एखाद्या गोष्टीला आपण खतरनाक म्हणतो ना तेव्हा दोन गोष्टींचा विचार करायला पाहिजे, ती गोष्ट काय आहे आणि तुम्ही कोण आहात. समजा तुमचं एक साडीचं दुकान आहे, त्याचं नाव आहे द्रौपदी वस्त्र भांडार. तुम्ही विचारतात मला गुंडांपासून धोका आहे का? आहे, गुंड खतरनाक आहेत, पण तुम्ही कोण आहात? तुम्ही दुःशासन असाल आला तर द्रौपदी वस्त्र भांडारामध्ये तुम्ही टकाटक ना, तुम्हाला काय फरक पडतोय? आणि दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट आहे की ते चीनमधले सगळे लोक मास्क लावून उभे आहेत, त्याच्यामुळे लोकांना घाम फुटलाय. परत असं होईल का? समजा तुम्ही डोंबिवली स्टेशनचा एक फोटो काढला, तुफान गर्दी, आणि चायनातले लोक विचार करतात की डोंबिवलीमध्ये त्या दिवशी गर्दी का होती, काय झालं असेल त्या दिवशी? मग वीस वर्षातला कुठल्या दिवशीचा फोटो बघा, गर्दीच असते तिकडे, त्याच्यात नवीन काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. अहो चीनमध्ये नेहमीच लोक मास्क घालतात हो, कुठल्याही सिटीमध्ये पॅन्डेमिकच्या आधीपासून, पोल्युशनपासून वाचायला. माझ्या शाळेतले बरेच मित्र आहेत ना, बिचारे ना अजून कुवारे आहेत, म्हणजे अरेंज मॅरेजच्या मार्केटमध्ये उचलले नाही गेले. म्हटलं ते चायनामध्ये असते तर मजा आली असती, मास्क लावून जायचं स्थळ बघायला. लग्न झाल्यावर मुलगी म्हणा अय्या श्रीनिवास बरोबर लग्न झालं की काय माझं. तर मग तुम्ही म्हणाल डॉक्टर गोडसे की हा जर का व्हायरस खूप पसरला चायनामध्ये, आता मामूली आहे तो पसरत असताना बदलला आणि म्युटेट होऊन खतरनाक झाला आणि भारतात आला, तर मग काय करायचं? ठीक आहे, अमेरिका बनवेल मोनोक्लोनल अँटीबॉडी, भारत कॉपी करून अख्ख्या जगाला देईल, काय प्रॉब्लेम नाही. काळजी आता तुम्ही किती काळजी करणार हो? म्हणजे आता हा आर एस व्ही आहे, ॲडिनो व्हायरस आहे, हा मेटान्युमो तर आहेच, एच फाय एन वन तो बर्ड फ्लू आणतायत, मार्बर्ग आहे, इबोला आहे, बाकी बॅक्टेरिया. म्हणजे तुम्ही काळजी क एवढ्या सगळ्यांची काळजी करत बसलात तर जगणार कधी? आणि चायना हे काळजी करत बसून त्याने ते केलं म्हणून तर त्या लोकांची इम्युनिटी कमी झाली ना. तर आपण आता आपली अजून इम्युनिटी कशाला कमी कर कमी करून जातोय?
ते म्हणा ना की हिचकियां रातभर आती रही, तूने फिर याद किया हो जैसे, जिंदगी कट रही है दानिश एक बेजुर्म सजा हो जैसे. ही जिंदगी हे सजा आहे अशी नका घालू, अरे मजा करा यार, टकाटक. डॉक्टर रवी गोडसे.